ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत ढोल ताशा डीजेच्या गजरात गणरायाचं आगमन, नागरिकांचा उत्साह उसळला. मिरजेत गणेशोत्सवाची सुरुवात जल्लोषी वातावरणात झाली असून विविध मंडळांच्या तसेच घरगुती गणेश मूर्तीचं भव्य आगमन सोहळे आज पार पडले. सकाळपासूनच शहरातील विविध भागात गणेश मूर्ती आणण्यासाठी भाविकांची लगबग सुरू होती.
मिरज शहरातील मार्केट परिसरात गणरायाचे स्वागत मोठ्या थाटामाटात करण्यात आलं. ढोलताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर आणि लेझिमच्या खेळात सहभागी झालेल्या तरुणाईने नृत्य करत गणपती बाप्पाच्या जयघोषात वातावरण दुमदुमले. फटाक्यांच्या आतिषबाजीने सोहळा अधिकच रंगतदार झाला. काही मंडळांनी आधीच मूर्तीचं आगमन करून सजावट व आरास सादर केली होती. मात्र आजच्या दिवशी सर्वाधिक संख्येने गणेश मूर्ती शहरात दाखल झाल्याने मिरज नगरी उत्साहात नाहून निघाली. आकर्षक मूर्ती, रंगबेरंगी सजावट आणि भव्य आरास यामुळे प्रत्येक मंडळाने भाविकांचे लक्ष वेधून घेतलं. गणेश मूर्तींचे स्वागत पाहण्यासाठी नागरिकांनी मार्केट परिसरात प्रचंड गर्दी केली होती. मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आणि ढोल ताशांच्या दणदणाटात झालेल्या आगमन सोहळ्यामुळे मिरज शहरात गणेश उत्सवाचं वातावरण अधिकच मंगलमय आणि रंगतदार झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.